जाहीर प्रवेश.
तुम्ही का नाव?
अभिजित विठ्ठल नलवडे, अभिजित विठ्ठल नलवडे, उपसरपंच, ग्रामपंचायत गंगावळण.
पुढचे काढा, पुढचे काढा.
सुरेखा नवनाथ बोंगाडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत गंगावळण.
ते आपले ते असले आपले. ते टाका, हे टाका, ते टाका.
नितीन भारत पवार, चेअरमन, विठ्ठल.
आपले.
5 वर्षाचा विकास आमच्या वेळेस झाला, त्याची पेंडिंग कामं राहिलेली, ती कामं आपल्याला 6 वर्ष वेस्ट गेलेले.
हो, नक्की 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 नक्की. 100%.
तरुण पिढीला माझ्या समोर सांगा की सगळ्यांनी गोळ्या मिळून राहिलं पाहिजे, एकाने इकडे तर एकाने तिकडे राहिलं नाही पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, जरा ताईंचं भाषण जरा ऐकूया थोडं, जरा थोडं.
मला भाषण
नंतर, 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 हे जरा सगळं फोटो काढतात आपले.
हे बघा, गावात सगळ्यांनी गोळ्या मिळानीच राहिलं पाहिजे.
इकडे जुनी लोक आपली इकडे इकडे मागे या. ऐका, हा ऐका.
काही लोकांचे खूप गैरसमज आहे, ते गैरसमज काढले पाहिजे. आम्ही आमच्या गावाला धरूनच काम करतो.
चालतंय,
पण कसं असतं, एक गट नवीन होता, त्याला पाठिंबा दिला म्हणून तो आज आपल्यात आलेला आहे. हे श्रेय खरं आम्हाला दिलं पाहिजे.
पक्षासाठी आमची काय अडचण नाही.
ओके, धन्यवाद, नमस्ते.
इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार दत्तामामा भरणे, उपस्थित राष्ट्रवादीचे अध्यक्ष आबा सचिनदादा ढोले सर, दगडे साहेब आणि माझ्याबरोबर असणारे सर्व सहकारी गावातील. माझा आणि सचिनदादाचा मागच्या एक वर्षापासून विषय चाललेला की बाबा प्रवेश करावा. मामांच्या कामाने मी पहिल्यापासूनच प्रभावित आहे, म्हणजे आजच नाही, मागच्या एक 10 वर्षापासूनच प्रभावित आहे. पण मी ज्या संघटनेत असल्यामुळे थोडं मला काय असं मामांबरोबर काम करता येत नव्हतं. पण माझी इच्छा पहिल्यापासून होती. संदेश काकाचं माझं बऱ्याच वेळा बोलणं व्हायचं की मी सांगायचो की मला मामांची काम करायची पद्धत खूप आवडते, की इतका माणूस निस्वार्थी जर काम करत असेल तर त्या माणसाच्या पाठीमागं आपण कुठंतरी असलं पाहिजे.
मी ज्या पक्षात काम करत होतो तर तिथं मला खूपच असे वाईट अनुभव आले की काम करत असताना माझं मूल, माझी चूल, सगळं माझंच, फक्त दुसरा कार्यकर्ता कोण निष्ठावान काम करत असेल तर त्याचा काय उपयोगच होत नव्हता. नुसतं कामापुरतं फोन करायचं, पळवायचं इकडं तिकडं, नुसत्या पाठीवर ताप मारायची, गोड गोड बोलायचं, गप्पा मारायच्या, एवढंच होत होतं. मागच्या एक वर्षापासून मी बघतोय, माझी पत्नी सरपंच झाल्यापासून गावामध्ये एक रुपयाचाही कुठला निधी उपलब्ध झाला नाही, कोणत्याही प्रकारचं काम झालं नाही. मामा मला म्हणत होते की बाबा मी तुला पैसे तर निधी टाकतो, पण मी म्हटलं की मामा मी वेगळ्या वेगळ्या पक्षात आहे, तरी मामा मला बऱ्याच वेळा म्हटलं की मी निधी टाकतो. पण शेवटी जो सच्चा माणूस आहे, जो खरं आहे, त्याच्याबरोबरच राहून काम केलेलं बरं वाटतं, म्हणून मी आज असा निर्णय घेतला. मागच्या 2 दिवसापासून मी गावातील सगळ्यांबरोबर चर्चा केली, आमच्या सर्व सदस्यांबरोबर चर्चा केली, सोसायटीच्या चेअरमन नितीन आप्पा पवार त्यांच्याबरोबर चर्चा केली, तर सगळ्यांना हा निर्णय मान्य होता आणि त्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेऊन मामांवर विश्वास टाकून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतोय. म्हणजे मामा आमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाहीत एवढं मामाकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला विश्वास आहे, इथून पुढे गंगावळमधून मामांना 70% मतं हे मामांना असतील एवढं मी पाहिजे.